नमस्कार, फक्त योजना या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर दररोज महत्त्वाचे जे शासन निर्णय होतात तर या संदर्भात संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर दिली जाते. तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्व अपडेट मिळून जाईल. तर आज महत्त्वाचे दोन GR प्रसिद्ध करण्यात आले. तर पहिला महत्त्वाचा GR तर ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये वर्धा जिल्ह्यातील आर्वी येथे ढगाळ वातावरण तसेच जुलै ते ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये अमरावती, अकोला व बुलढाणा जिल्ह्यातील ढगाळ वातावरण व सततच्या पावसामुळे संत्रावर्गीय फळपिकांच्या फळगळीमुळे झालेल्या नुकसानीचे विशेष बाब म्हणून मदत देण्याबाबतचा हा GR प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. तर याच्यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. त्याचबरोबर येथे जे नुकसान भरपाईचं जे विवरण आहे ते देखील या GRमध्ये प्रत्येक जिल्ह्यानुसार देण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे दुसरा महत्त्वाचा GR देखील तुम्ही येथे पाहू शकता की सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये सक्षम अंगणवाडी या केंद्र पुरस्कृत योजनेकरता निधी वितरित करण्यात येणार आहे. तर या संदर्भातलं हे परिपत्रक आहे. तर याच्यामध्ये स्वमालकीच्या अंगणवाडी केंद्रामध्ये पोषण वाटिका, rain water harvesting, RO unit, त्यानंतर LED, त्यानंतर अदर इन्फ्रास्ट्रक्चर इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी 1 लाख रुपये प्रति अंगणवाडी या मर्यादेत केंद्र शासनाने निधी अनुज्ञेय केला आहे आणि सदरची वितरण करण्याची देखील बाब येथे देण्यात आलेली आहे. अशा प्रकारे संपूर्ण तपशील या GRमध्ये देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे हे जे दोन महत्त्वाचे GR प्रसिद्ध करण्यात आले आहेत, तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दररोज प्रसिद्ध होणारे महत्त्वाचे GR या संदर्भात खात्रीशीर अपडेट करता आपल्या फक्त योजना या यूट्यूब चॅनलच्या कनेक्ट राहा.